नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीता होमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती स्नॅकची रेसिपी आहे. मुलांसाठी सुट्टीमध्ये किंवा शाळेमधून कॉलेजमधून घरी आल्यानंतर पटकन खायला काहीतरी देण्यासाठी आपण त्यांच्या आवडीचं पेरी peri Snacks बघणार आहोत. आणि यामध्ये अजिबात मैद्याचा वापर केलेला नाहीये, आपण हे रव्यापासून बनवणार आहे, त्यामुळे मुलांना देण्यासाठी एकदम हेल्दी असं आहे. चला तर मग रेसिपी आपण स्टार्ट करूया.
Peri peri Snacks करण्यासाठी आता इथं मी एक बारीक रवा घेतलेला आहे आणि तो दोन वाट्या घेतलेला आहे. मापाने याचे दोन कप भरलेले आहे आणि अडीचशे एम एलचा हा कप आहे. तुम्ही कोणत्याही मापाने ते घेऊ शकता, त्या मापानेच तुम्ही मग पाण्याचा वापर यामध्ये करून घ्यायचा आहे. आता मी हा रवा आहे तो चाळणीने चांगला चाळून घेणार आहे, त्यातील काही घाण असेल तर काढून टाकायची आणि त्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक साईडला थोडंसं एकदम कोमट पाणी करायला ठेवायचं आहे. अजिबात जास्त गरम पाणी करायचं नाही, एकदम साधारण कोमट पाणी करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता ह्याच कपाने आपण अडीचशे एम एल पाणी सुरुवातीला घालून घ्यायचं आहे, म्हणजे एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. आपण दोन कप रवा घेतलेला आहे तर त्याला सुरुवातीला एक कप घालायचे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी पाणी अजून घालून घ्यायचं आहे आणि हा रवा थोडासा भिजण्यासाठी एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. दहा मिनिटानंतर बघा आपलं पीठ असं झालेलं आहे आणि थोडंसं समजा पाणी जास्त झालं किंवा प पीठ पातळ झालं तर त्यामध्ये थोडासा रवा आपण ॲड करू शकता मागून आणि मग तो चांगला मळून घ्यायचा आहे. हे पीठ आता बघा अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे आणि अजून थोडंसं मळून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि जी भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे घरी केलेली ती पावडर त्यामध्ये घालून घेतलेली आहे. पावडर म्हणजे एकदम बारीक पावडर केलेली नाही, त्याचं थोडंसं भरड केलेलं आहे जिऱ्याचा आणि तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामुळे एक आपल्या snacks ला एक चांगला फ्लेवर येतो. या चम्मचने मी हे चार चम्मच पावडर त्यामध्ये जिरा पावडर घालून घेतलेली आणि त्यानंतर आपण परत हे चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं पीठ मळलं जाईल तेवढं चांगले आपले snacks तयार होतात आणि खायलाही एकदम कुरकुरीत तयार होतात. आता थोडंसं आपण तेलाचा हात लावूया आणि आपण ते परत पीठ हे ते मळून घेऊया. एक पाच ते सात मिनटं हे पीठ मळून घेतलेलं आहे मी आता आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनटासाठी मुरण्यासाठी ठेवून दिलं होतं. बघा आता असं पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपण त्याची लाटी लाटायला घ्यायची. त्यासाठी आता इथं मी मैदा घेतलेला नाही आहे, इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि या तांदळाची पिठी लावून आपण याची लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी आपण जी चपाती लाटतो त्या पद्धतीनंच चपातीसारखी लाटी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायची.
जशी आपण चपाती करतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी आता एवढ्या जाडीची लाटी लाटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही कोणत्याही बॉटलचं झाकण वगैरे घेऊ शकता. ज्या आकारामध्ये तुमच्याकडे बॉटलचं झाकण असेल त्या आकारामध्ये तुम्ही त्याचे काप करू शकता. आता इथं सुरुवातीला मी थोडेसे गोल काप करणार आहे आणि मग त्याचे आपण एका ताटामध्ये ते केलेले काप आहेत ते काढून घेऊया. सगळे काप आपण काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण सगळे एकदम तळायला घ्यायचे आहेत. बघा आता अशा पद्धतीने मी सगळे काढून घेतलेले आहेत. आता आपण दुसरी लाटी लाटायला घेतलेली आहे आणि तीही तशीच त्या आकारामध्ये लाटून घ्यायची. आता फक्त याचा आकार देताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही आकार देऊ शकता. इथे मी तीन आकार कसे दिलेले आहेत ते दाखवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाकीचे आकारही देऊन हे snacks तयार करू शकता. बघा आता चारी बाजूनी मी थोडे थोडे कट करून घेतलेले आहेत आणि असे लांबट आकाराचे आयताकृती त्याला आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे परत ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण हे तिसरी लाटी लाटायला घेतलेली आणि तीही लाटी अशीच चपातीच्या आकारामध्ये आणि तेवढ्याच जाडीची लाटून घेतलेली. थोडीशी लांब लांब आकारामध्ये त्याला कट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता ट्रायंगलमध्ये कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आकारामध्ये आपण असे snacks बनवले तर मुलांना चांगले आवडतात आणि टिफिनमध्ये वगैरे ही मुलं छोटी मुलं घेऊन जाऊ शकतात. आता बघा असे आपले ट्रायंगलही काप कापून झालेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण हे तिन्ही प्लेटमध्ये जे तीन आकाराचे snacks बनवून घेतलेले ते आपण तळायला घ्यायचे. ह्या यामध्ये तुम्ही या पिठामध्ये डायरेक्ट जरी मसाला टाकून तेही तळायला घेतलं तरी चालू शकतं. इथं मी पेरी पेरी मसाला घेतलेला आहे, परंतु मी हा मसाला आहे तो वरतून वापरणार आहे, यामध्ये आतमध्ये ॲड केलेला नाही आहे. आता मी हा तो कट करून ठेवते आणि आपण आता जे तेल गरम होत आलेलं आहे, तेल गरम झालं की आपण हे snacks आहेत ते तळायला घेऊया. एकदम असे अप्रतिम snacks तयार होतात. आणखीन तुम्ही हे नॉर्मल नमकीन म्हणून पण खाऊ शकता आणि हवं असेल तर तुम्ही त्या यावरती पेरी पेरी मसाला घालूनही हे snacks खाऊ शकता. जसं मुलांना आवडेल तसा आपण तो मसाला ॲड करू शकतो. यानंतर तुम्ही असं मीडियम गॅसवरती हे snacks आहेत ते तळ खरपूस रंगापर्यंत तळून घ्यायचेत. बघा कसे एकदम अप्रतिम असे आपले snacks तयार होत आहेत आणि तेलात टाकल्यानंतर एकदम असे टमकन फुगून येत आहेत, एकदम मस्त असे होतात आणि यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे मुलांना देण्यासाठी एकदम हेल्दी आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. बघा आता आपले सोनेरी रंगापर्यंत आपण हे snacks तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडं गरम असतानाच आपण त्यावरती पेरी पेरी मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आता कसले एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय की नाही.
चला तर मग आता हे snacks तयार झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या पद्धतीनं केलेले snacks आहेत तेही तळून घेऊया. आता हे बघा गोल आकारात केलेले snacks आहेत तेही मी आता सोनेरी रंगापर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि हे थोडेसे गरम असतानाच लगेच एक भाजा भाजल्यानंतर त्यावरती मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पेरी पेरी मसाला घरी शिल्लक नसेल तर त्यामध्ये तुम्ही लाल तिखट, चाट मसाला आणि भाजलेली जिरा पावडरची पूड हे तीन मसाले मिक्स करून ते मसाले तुम्ही यावरती छिडकू शकता आणि तोही फ्लेवर खूप छान लागतो. बघा आता इथे मी मसाला घालून घेतलेला आहे आणि गरम असताना थोडंसं त्यावरती हा मसाला चांगला म्हणजे चिकटला जातो, त्यामुळे खाण्यासाठी खूप छान लागतं. आता मी ट्रायंगल शेपमध्ये जे snacks तयार करून घेतलेले ते तळून घेते. बघा एकदम असे ट्रायंगल शेपमध्ये एकदम टमकन फुगलेले आहेत. मुलांसाठी बाहेरून विकतचं आणून कुरकुरे वगैरे हे खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीनं जर तुम्ही घरच्या घरी snacks बनवून ठेवले तर ते पंधरा दिवसासाठी डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये राहू शकतात. चला तर या हेही भाजा मी चांगला भाजून घेतलेला आहे आणि त्यावरती परत मसाला घालून घेतलेला आहे आणि चांगला आपण ते मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम असतानाच यावरती मसाला घालून घेतलेला आहे. बघा आता एकदम मस्त असे आपले snacks तयार झालेले आहेत.
बघा आता आपण जे.
ट्रायंगल शेपमध्ये केलेले तेही आपण आता तळून घेतलेले आहेत. आणि आता इथं आयताकृती केलेले आहेत किंवा आपण याला जे नमकपाळी म्हणतो त्या आकारामध्ये केलेले आहेत तर तेही आपण तळून घेतलेले आहेत. तुम्ही बिना मसाल्याची नमकपाळी म्हणूनही हे चहासोबत खाऊ शकता. बघा आता अशा पद्धतीने हेही मी तळून घेतलेले आहेत आणि गरम असतानाच यावरती आपण मसाला छिडकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी एकदम बारीक बारीक काप केलेले आहेत. हे चहामध्ये खायला खूप छान लागतात आणि एकदम असे कुरकुरीत लागतात. त्याचा आवाजही तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याचा आवाज येतो, एकदम असे कुरकुरीत होतात आणि रव्यापासून बनवलेले त्यामुळे एकदम अप्रतिम असे बनतात. चला तर आता बघा इथे मी नमकीन बनवलेले आहेत छोटे छोटे, हे चहामध्ये खूप छान लागतात आणि हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये कमीत कमी पंधरा दिवसासाठी ठेवू शकता. अशा पद्धतीने बनवून ठेवले तर मुलांना टिफिनमध्ये पण देता येतात आणि एनी टायमिंगला कधीही चहा टायमिंगमध्ये तुम्ही हे खाऊ शकता. बघा अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे snacks तळून घेतलेले आहेत, त्यावरती मसाला टाकून तयार केलेले आहेत, एकदम असे अप्रतिम टेस्टला झालेले आहेत. मग अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि चॅनलला ही जर रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.